दारूच्या अतिसेवनामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. तसेच दारू अतिप्राशन केल्यामुळे अनेक तरुणांचा कमी वयातच मृत्यू झाला आहे. बिरवाडी विभागामध्ये दारूच्या अतिसेवनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. दिनांक 18 मे रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान दारूच्या अतिसेवनामुळे एका 38 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आशिष मनोहर महाले, राहणार दासगाव असे मृत इसमाचे नाव असून त्याला दारूचे अतिव्यसन होते. खरवली काळीज ग्रामपंचायत हद्दीतील स्मरण एंटरप्रायजेस शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सभागृहासमोर आशिष हा मृत अवस्थेत सापडला. आशिष महाले बिरवाडीतील आजूबाजूच्या परिसरामध्ये मोलमजुरीचे काम करीत असे. दारूचे अतिसेवन तसेच पोटामध्ये अन्न नसल्यामुळे आशिष याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. आशिष हा एक दिवस अगोदरच मरण पावला असून बिरवाडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सदरचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आला आहे. महाड MIDC police Thane येथे सदरच्या मृत्यूची आकस्मिक मृत्यू अशी नोंद करण्यात आली असून महाड MIDC police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजहंस नागदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख, पोलीस हवालदार प्रवीण राठोड, पोलीस नाईक सतीश बोटे, पोलीस शिपाई सुनील पाटील हे या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.